आजच्या मैदानामध्ये एकूण नऊ सेमी झाले नऊ मध्ये नऊ गाड्या पळाल्या त्या नऊ गाड्यामध्ये या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील नऊ गाड्यामध्ये दोन गाड्या फॉल झाल्या त्यामध्ये तास क्रमांक एकोरण पालिया ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीचे जगन फडके शिवाम तुषार घोटपडे विगर पर्वेल सदा ही गाडी आजच्या मैदानामध्ये होते क्रमांकाची मानकरी झाली सुंदर असे गाडे पळाली ओम साईराम फडके स्वर्गीय पंढरी शेवट गुणनाथ फडके विधीगड पडवे कायगड गुरुनाथ फडके ते आजच्या मैदानामध्ये उत्तीर्ण अर्थ वर्षाची मानकरी ठरले त्याचबरोबर आजच्या मैदानातील दुसरी उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी गाडी आहे तास क्रमांक नऊ नौ वरून गाडी नाथ साय प्रसन्न सावकार ग्रुप मुळशी कार्तिक घोरपडे सातारा ही आजच्या मैदानातील दुसरी उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी आहे सुंदर अशी गाडी पळाली मोहिल से दुमाळ सुजगाव स्वामी साई सचिन चेडकर राजकाडा ओवळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि त्यांच्या बरोबर पळाला स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरू ही यांचा सुंदर सुंदर आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ बक्षाची मानकरी आणि लक्षात ज्या दोन गाड्या कॉल झालेल्या आहेत उत्तीर्णार्थ क्रमांकासाठी मानकरी झालेले आहेत त्या दोघांची रक्कम एकत्र केली जाईल दोघांना समान बसीस वाटप केली जाईल आणि जी धान आहे ती चिठ्ठीवरती दिली जाईल असा यात्रा कमिटीचा निर्णय आहे आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी नंबर तास क्रमांक चार मधून हाल गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केवळ हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचण्या या गाडीचा सातवा क्रमांक झाला सुंदर गाडी श्रावण श्रावणी शिंदे पाटखळकरांचा पतन पळाला आणि त्याच्याबरोबर आई गावदेव प्रसंग गुडील डोकवली सागा अक्षय सुंदर असं मैदान आणि सुंदर, सुंदर अशा मैदानामध्ये जवळपास एक्क्याऐंशी वर्षे एक्क्याऐंशी गट योगायू हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून श्री संजय कुलकर्णी काका प्रशांत या गाडीचा सहावा पळाली जयवंत काळे उप छोटू काळे जोळेवाडी यांचा राजा आणि त्यांच्या बरोबर पळाला स्वामी साई साई सागरा पुढे बारामती शंतू खाडे मुंबई पोलीस बारामती यांचा पाचशा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी नंबरचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी पारंपरिक गिंदखिसरी मैदान कोरेगाव सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी दास क्रमांक तीन वरून भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न चित्रा राहुल या फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर रामसिंगे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली तन्मय मनोहर बोंडे सासवडकरांचा मनाच्या बरोबर निखिल वैया शिंदे साठवरा यांचा महिला ते आजच्या मैदानामध्ये पाच चे मानकरी सुंदर असं मैदान आणि या मैदाना चैतन्य संजय बाबा हुडतरेबाई या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर असे गाडी पळाली परस बापूसाहेब बाडळे वाघोरी अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याबरोबर समर्थ अजित यांचा आणि शंभू आचार कोरेगावच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेलं कोरेगावकरांचं पारंपारिक हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा योगायोग तृतीय क्रमांकासाठी मागील वर्षी दोन हजार चोवीस चे हिंद केसरी मैदान झालं त्यामधील तृतीय क्रमांकाचे आणि दोन हजार पंचवीस चे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक दोन वरून हरी गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील आणि कल्याण या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पळाली आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण यांचा दिनदोरचा बादशा मथुर पळाला आणि याच्या बरोबर पळाला शाकीर पठाण जाकीर पठाण पतार, हवी पठाण आणि बाजी शांतो तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा राजा आणि मथुर आजच्या कोरिया हिंद केसरी मैदानातील

श्री काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन सिंग चव्हाण वाई एक्क्याऐंशी या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर असे गाडी पळाले सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कुमार तनिष्का बाळासाहेब गायकवाड गोडवली कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गायकवाड आणि त्याबरोबर पळाला आनंद दारेकर मार्ग सरवेश पाटील विजय प्रभू शिरवळकरांचा या ठिकाणी वादळ वादळ आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायपाल आजच्या कोरेगावकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी सन दोन हजार पंचवीस श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वर आयोजित केलेलं पारंपरिक हिंद केसरी मैदान कोरेगाव आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहे मागील वर्षी नवीन चेहरा मिळाला आणि या वर्षी तुला नवीन चेहरा मिळाला आणि नवीन चेहरा मिळत असताना बैलगाडी मालक जेवढे आपल्या या भागात या बैलगाडी शर्यत क्षेत्रात काम करतायत बैलगाडी शर्यत क्षेत्र साता समुद्र पाया घेऊन जात आहेत त्यांना एक आदर्श घालून दिला फक्त पंचवीस हजार रुपयाची खरेदी सांगोलाचा बाजार आणि दोन हजार पंचवीस चा हिंद केसरी किताबाचा मान पटकवला त्या गाडीनं तास क्रमांक पाच वरून झाली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव गाव थांबनेर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडे पहा त्रिशा जयदीप पवार सागर पवार खचे तालुका सातारा यांचा जलवा हरेजा बरोबर आणि भोसले दमनेर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांचा स्वराज आठशे पंचावन्न आजच्या कोरेगावच्या हिंद केसरी मजनातील एक नंबरचा मान पटकवलेला जो जलवा आणि दामनेरचा स्वराज आजच्या कोरेगावकरांच्या महिनातील एक नंबरचा आणि मानाचा हिंद केसरीचा मानकरी आणि पुन्हा एकदा ऐका